आज आपल्याला करायची आहेत मटकीची उसळ आणि टोमॅटो घेऊया आपण झाडाचे काढून. पक्ष्यांनी खाल्लेला आहे. 2 टोमॅटो आपण घेतलेले आहेत. थोडासा आपण कढीपत्ता घेऊया फोडणीसाठी. आपली चूल चांगली पेटली आहे. आता आपण तयारी करूया भाजीची. आज आपल्याला करायची आहे मोड आलेल्या मटकीची भाजी. तर मस्तपैकी मोड आलेले मटकीची भाजी करायची आहे. आणि मोड या थंडीच्या दिवसामध्ये मोड हे कमी येतात, तर मोड जास्त येण्यासाठी एक ट्रिक सांगते तुम्हाला मी. तर मस्तपैकी मटकी ही उबदार ठिकाणी ठेवायची, म्हणजे दुसऱ्या दिवशी लगेच अशा प्रकारचे मोड येतात. तर पाहू शकता मस्तपैकी मोड आलेले आहेत. तर आता ही मटकी आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता या मटकीमध्ये आपण पाणी टाकूया. मटकी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, निवडून घेतलेली आहे किंवा रोळून घेतली तरी चालू शकते. आता ही साईडला ठेवूया आपण. इथे आपण साहित्य घेतलेलं आहे, 2 टोमॅटो, 2 कांदे, लसूण घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर लसूण आणि कांदा आता आपण बारीक चिरून घेऊया. आणि कांदा हा आपण उभ्या पद्धतीमध्ये चिरणार आहोत. अशा आकारामध्ये चिरून घ्यायचा आहे. आता आपण टोमॅटो चिरून घेऊया. टोमॅटो आपण बारीक कट करून घेऊया. पाहू शकता मस्तपैकी लालबुंद असे टोमॅटो आहेत आणि ताजे ताजे टोमॅटो आहेत, त्याच्यामुळे रस देखील भरपूर आहे. त्याच्यामुळे लसूण हा सालीसकटच घेतलेला आहे मी, थोडासा कट करून घेणार आहे. आणि थोडीशी कोथिंबीर बारीक करून घेऊया. कोथिंबीर थोडीशी जास्तच वापरायची, कारण आपल्याला करायची आहे उसळ किंवा मटकीची भाजी म्हटलं तरी चालू शकते. तर अशा पद्धतीमध्ये आपण वाटण काढलेलं आहे आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे फोडणीसाठी. आता आपली चूल पेटली आहे, कढई ठेवून घेऊया. आता आपली कढई छान गरम झाली आहे, तेल टाकून घेऊया आपण.
आता आपलं तेल छान गरम झालं आहे, मोहरी टाकून घेऊया, थोडंसं जिरं, तर थोडासा लसूण टाकून घेऊया. तर लसूण छानपैकी तडतडला आहे, यामध्ये आता आपण कांदा टाकूया. तर कांदा आपण गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊया आणि कांदा थोडासा जास्तीचाच टाकायचा आणि उभ्या पद्धतीमध्ये टाकला तर चवीला देखील उसळ खूप छान लागते. तर आपला कांदा छानपैकी परतला गेला आहे, पाहू शकता गुलाबी रंग आलेला आहे. आता यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया. खमंग असा कढीपत्त्याचा वास येत आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. तर आपला टोमॅटो देखील छान परतला आहे, पाहू शकता मस्तपैकी कलरफुल असं दिसत आहे. आता यामध्ये आपण मसाले वापरणार आहोत. आपण एक चमचा, 1 ते 1.5 चमचा आपण काळं तिखट आपण घरगुती केलेलं वापरणार आहोत. त्यानंतर थोडीशी हळद, अगदी साध्या पद्धतीमध्ये आपण मटकीची उसळ किंवा मटकीची भाजी करणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी कलरफुल असा मसाला झालेला आहे. आता यामध्ये आपण मटकी टाकूया. मटकी आपण पाण्यामध्ये ठेवली होती, आता ते टाकून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी मोड आलेले आहेत आपल्या मटकीला, त्याच्यामुळे आपली मटकीची उसळ देखील छान होणार आहे. तर एक 2 मिनिटं आपण परतून घेऊया. आता झाकण ठेवूया आणि एक 2 मिनिटं वाफ काढूया. एक 2 मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढूया आणि पाहू शकता मस्तपैकी मटकी ही वाफवली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. आता आपण परतून घेऊया.
आता यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकूया आपण, थोडीशी कोथिंबीर आणि पुन्हा एकदा थोडंसं परतून घेऊया. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत, जेणेकरून जास्त मटकी कोरडी होणार नाही आणि त्यात एक ओलावा राहील. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि पुन्हा एकदा 2-3 मिनटं वाफ काढूया. काढून पाहूया. पाहू शकता मस्तपैकी मटकीची उसळ आपली तयार झालेली आहे. वरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. तर आजची मटकीची उसळ जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच अशा पद्धतीमध्ये मस्तपैकी मटकीची उसळ करून पहा. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण केलेली आहे.